दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील रबाळे परिसरात कौटुंबिक वादातून एका तरुणाचा अंत झाल्याची घटना समोर आली असून पत्नी व तिच्या मामाकडून नको ते व्हिडिओ पाठवून मानसिक छळ करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात पत्नी आणि तिच्या मामाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद तुपसौंदर वयवर्ष सत्तावीस हा रबाळे येथील साईनगर परिसरात राहत होता. जून महिन्यात विनोदचा विवाह नाशिक येथील वैष्णवी नाटकर वयवर्ष पंचवीस हिच्याशी झाला होता. वैष्णवी तिचा मामा संतोष ढगे याच्याशी मोबाईलवर सतत चॅटिंग करत असल्याची बाब विनोदच्या लक्षात आली होती. याच कारणावरून दोघांमध्ये तणाव वाढत गेला. अखेर वैष्णवी घर सोडून निघून गेली. त्याच दिवशी विनोदच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर वैष्णवीचे नको ते व्हिडिओ पाठवण्यात आल्याचे समोर आले. या प्रकारामुळे विनोद मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचून गेला होता. अखेर पंचवीस सप्टेंबर रोजी विनोद आपल्या राहत्या घरात टोकाचे पाऊल उचलले. पत्नी व तिच्या मामाकडून होत असलेल्या सततच्या मानसिक छळाला कंटाळूनच विनोदने टोकाचे पाऊल उचलत स्वतःचे जीवन संपवले, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या तक्रारीवरून रबाळा एमआयडीसी पोलिसांनी वैष्णवी नाटकर व संतोष ढगे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.